ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 19वा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविणे धर्म वावगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जिले. या अभंगाचा भावार्थ आहे, नारायण नामाचा जप हेच एक सर्व साधनांचे सार आहे. या सिद्धांताला वेद, श्रुती व शास्त्र यातील वचन प्रमाण आहे. हरिविन म्हणजे हरिनामाविन केलेली जप, तप, कर्म व धर्म आदी सर्व साधने म्हणजे व्यर्थ श्रम होय व अंती त्यांचा काहीच उपयोग होत नाही. याच्या उलट जे हरिपाठी गेले, हरिनामस्मरणाचा मार्ग ज्यांनी चोखाळला, ते कमलकलिकेत शांत झालेल्या भ्रमराप्रमाणे निवांत झाले. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हरिनाम मंत्र हे सामर्थ्यशाली शस्त्र नामधारकाच्या हाती असल्याने प्रत्यक्ष यमसुद्धा त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. हरिपाठातून ज्ञानेश्वर महाराजांनी हरिनामस्मरणाचा उपदेश सर्वांना त्यांच्या कल्याणार्थ केला आहे. त्यांनी सांगितलेल्या नामजपाच्या सिद्धांताला वेदशास्त्राचा आधार असेल का, असा प्रश्न जर कोणाला पडला तर त्यांच्या निरसनार्थ ज्ञानेश्वर महाराज पहिल्या चरणात सांगतात की नामजप हे सर्व साधनांचे सार आहे. या सिद्धांताला वेदशास्त्र, पुराण व श्रुती यात पूर्ण आधार आहे. वेदशास्त्र संमत असाच हा सिद्धांत आहे. ऐके रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. मग कैचरे बंधन वाचे गाता नारायण भवसिंधू तो जाण. येची तिरी सरेल सकल शास्त्रांचे सार हे वेदांचे गवर. पाहता विचार हाची करीती पुराणे किंवा वेदांचा संवाद श्रुतीचा अनुवाद नामाचा मकरंद पुराण वदे. नामजप हेच सर्व साधनांचे सार आहे. याचा अर्थ नामजप न करता अन्य कितीही साधने केली तरी ते व्यर्थ होत. याच्या उलट इतर काहीही न करता नुसता नामजप केला तरी तो साधकांचे आत्यंतिक कल्याण करतो. याचे कारण इतर साधनांना उपाधी व बंधने आहेत, तर नाम हे उपाधिरहित व बंधनातीत आहे. जी साधने स्वतःच उपाधी व बंधनाने युक्त आहे ती साधकाला उपाधिरहित व बंधमुक्त कशी करणार? नाम हे साधन मात्र उपाधिरहित व बंधनातीत असल्यामुळे नामधारकाला उपाधिरहित करून बंधनाच्या पलीकडे नेते. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज दुसऱ्या चरणात सांगतात, जप तप कर्म हरिविन धर्म वावगाची श्रम व्यर्थ जाय. नामजपाव्यतिरिक्त अनेक प्रकारचे मंत्र जप असतात.
हे मंत्र विधिविधानपूर्वक जपले तरच फळले तर फळतात, पण जर का त्यात थोडीशी चूक झाली तर हित होण्याऐवजी अहित मात्र होते. अबद्ध मंत्र जपता जापक चळे, अबद्ध नाम म्हणता जडमूळ उद्धरले, असे संत बजावून सांगतात. खुद्द ज्ञानेश्वर महाराजांनी अन्य ठिकाणी सांगितले आहे, अशौचिया जपो नये आणि का ते ऐकू नये, ऐसिया मंत्रा ते जगविये, याचे फळणे थोडे परिशोभने बहु, तैसा नव्हे हा मंत्र राज रे रे. मंत्र जप व नामजप यात फार फरक आहे. मंत्रजपात जे अनेक बंधने आहेत ती नामजपात नाहीत. नामाचा जप कोणीही केव्हाही कोठेही कसाही केला तरी तो फळतो. याच्या उलट मंत्रजप विधिविधानपूर्वक करावा लागतो आणि त्याशिवाय त्याला इतर बरीच बंधने असतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराज नामाला मंत्रराज म्हणतात. तात्पर्य, नामजपाव्यतिरिक्त केलेल्या इतर मंत्राचे जप व्यर्थ होत. त्याचप्रमाणे नाममार्ग सोडून देहदंडनाचा तपाचा मार्ग अनुसरल्यास संतापाशिवाय दुसरे काहीच पदरात पडत नाही. फारच झाले तर क्षुद्रसिद्धी प्राप्त होतात, पण त्याही साधकाला अंती नागवतात. तीच गोष्ट कर्माची. विधिनिषेधपूर्वक केलेल्या कर्माने केवळ फजिती मात्र होते. निषेध टाळण्याचा प्रयत्न केला तर विधी होत नाही व विधी साधण्याच्या प्रयत्नात निषेध टाळता येत नाही. म्हणून हरिप्रेमाविन केलेले कर्म व्यर्थ होय. धर्मासंबंधी असेच आहे. धर्माचे मर्म न समजता केलेला धर्म हा धर्म नसून अधर्म होय. नाम हे धर्माचे वर्म होय. निजधर्म चोखडा नाम उच्चारू धडधडा. नामाच्या उच्चारात चोख धर्म आहे असे ज्ञानेश्वर महाराजांनी अन्य ठिकाणी सांगितले आहे. प्रेमपूर्वक भगवंताचे स्मरण, नामस्मरण हाच खरा स्वधर्म होय. जगात दिसणारे निरनिराळे धर्म ह्या स्वधर्माची स्वरूपे होत. धर्माधर्मातील भेद, तंटे व त्याकरता होणाऱ्या लढाया व युद्ध हे सर्व प्रकार स्वधर्माच्या विस्मरणामुळेच होतात. वास्तविक धर्म म्हणजे स्वधर्माचे प्रकटीकरण होय. आकाशाकडे पाहून ओ फादर इन हेवन, हे आकाशातील बापा, अशी चर्चमध्ये देवाला प्रेमाने हाक मारणारा ख्रिश्चन, कान धरून गुडघ्यावर नमाज पडणारा मशिदीतील मुसलमान व देवळात जाऊन मोठ्याने घंटा वाजवून देवाची प्रार्थना करणारा हिंदू हे एकाच परमेश्वराचे स्मरण आपापल्या पद्धतीने करत असतात. म्हणून ईश्वर स्मरण हा स्वधर्म आहे व या स्वधर्मात सर्व धर्म एकरूप आहेत हे वर्म लक्षात घेतल्यास धर्माधर्मातील विरोध फार मावळून जातील. तात्पर्य, नाम हे धर्माचे वर्म आहे व म्हणून नामावाचून धर्म व्यर्थ होय. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. कमलकंदातील मकरंद सेवन करण्यासाठी भ्रमर त्यात प्रवेश करतो. ते तो तेथे इतका रमतो रंगतो की कमळाच्या पाकळ्या केव्हा मिटल्या गेल्या हे त्यालाही कळत नाही. तो भ्रमर कमळात प्रवेश करून कमळाशी एकरूप होतो, शांत होतो. त्याचप्रमाणे नामाच्याद्वारे नामधारक प्रभूचरण कमळात प्रवेश करतो व देवाचे प्रेमसुख भोगण्यात इतका रंगून व रमून जातो की त्याचे जीवपण संपून देवपणात कधी रूपांतर होते हे त्यालाही कळत नाही. प्रभूचरणी प्रेमसुख सेवन करता करता साधक हरिरूप होतो, निवांत होतो, शांत होतो. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जियेले. सुदर्शन चक्र हे भगवंताच्या हातातील श्रेष्ठ शस्त्र आहे. त्याचप्रमाणे भगवन्नाम हे नामधारकाच्या हातातील सामर्थ्यशाली शस्त्र आहे व म्हणून यम त्याच्याकडे वाकड्या नजरेने तर पाहूच शकत नाही, पण त्याचे कुळगोत्र हे सुद्धा तो वर्ज्य करतो. याचा भावार्थ असा की नामाने जे प्रतिभा ज्ञान साधकाला मिळते, प्राप्त होते, त्या ज्ञानाच्या प्रकाशात त्याला आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार होतो व त्याचबरोबर स्वतःच्या अमरत्वाचाही बोध होतो. या बोधामुळे त्याला यमाची भीती बाळगण्याचे कारणच उरत नाही. झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षयेला ठाव स्मशानीचा. रडती रात्रंदिवस कामक्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म. कारण यमाची सत्ता देहावर चालते व नामधारक देहाच्या पलीकडे स्वरूपी वास करतो. परे होनी परते घर, तेथे राहू निरंतर. असे नामदेव महाराज सांगतात. जी गोष्ट नामधारकाची तीच गोष्ट त्याच्या कुळगोत्राची. या कुळगोत्र या शब्दाने त्याचे केवळ रक्ताचे संबंधी असा अर्थ नाही. नामधारकावर जे प्रेम करतात, त्याचा आदर करतात व त्याच्याविषयी आपलेपणा बाळगतात ते त्याचे खरे नातं, कुळगोत्र किंवा संबंधी होत. नामधारकाच्या संगतीने व त्याच्या उपदेशाने या सर्व संबंधी जनांना नामाची गोडी लागते व अंती त्यांना सुद्धा नामाच्या प्रसादाने स्वरूपाचा साक्षात्कार होऊन स्वतःच्या अमरत्वाचा बोध होतो. देहाच्या पलीकडे स्वरूपी स्थिर झालेले हे सर्व संबंधी जन नामधारकाप्रमाणेच यमाच्या तावडीतून आपोआप निसटतात. नामाचे हे महात्म्य ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.